हे गाईज, कसे आहेत सगळे? आनंदात? तर खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे आणि इथं पोरं आहेत सुट्टी Enjoy करायला. हे जागो बघा, इथे स्वाती बघा आणि माझ्या बहिणीचा मुलगा म्हणजे आयुष आलेला आहे इथे. तर हे बघा, आम्ही दिसत ना?
दिसत नाही आम्ही. खाली नाही दिसत, आता दिसतोय.
आता दिसतंय का?
दिसतोय दिसतोय.
व्यवस्थित दिसतंय का?
हा.
का आता दिवा लावू?
नाही.
जमतंय ना? ही अशी भानगड आहे बघा. आम्ही दिसत नाही म्हणतात, एवढं क्लोज दाखवून पण दिसत नाही म्हणाल्यात, मग कसं करायचं? हा जरा लाईट कमी आहे, लाईट लावली, आता जरा उजेड आलेला आहे.
आता तुम्ही दिसताय.
आता मी दिसतोय म्हणा, एवढा वेळ मी दिसत नव्हतो, तर आता दिसायला लागलोय. तर आपल्याला पण दिसलं तर कमेंट करा की मी खरंच दिसतोय म्हणून. आणि मग जागो कुठं कुठं गेलता सांग बरं.
टीव्ही चालू आहे.
गार्डनला.
अरे सुट्ट्यांमध्ये कुठं कुठं गेलता ते सांग.
तिथेच की.
गार्डन कुठल्या सिटीमध्ये होतं, कुठं होतं, कुठल्या आत्तीकड आत्याकडे गेलता, कुणाकडे गेलता ते सांग की बाळा जरा.
मुंबईला गेलेलो सुट्ट्यांमध्ये आणि गार्डनला तिथं गेलो.
रोजमरी करे पोहे.
अजून
काय मजा केलाय?
अजून पिक्चर बघितला
पिक्चर बघितला आणि
बघा, एवढं आठवायला लागतंय याला, कसं करा.
काय परीक्षा द्यायला उभारलाय असं वाटत.
तर असा विषय आमच्या जागोचा, टेन्शन घेत नाही तो, बिंदास राहतोय, जेव्हा आठवल तेव्हा सांगतोय. हा स्वाती पण माहेरी गेलती, तर तिला जरासं विचारूया माहेरबद्दल कसं वाटलं, काय वाटलं,
हा. माहेरी जाऊन मस्त मजा केली आहे.
काय काय मजा केली.
मम्मीकडे गेले, मैत्रिणींकडे गेले, सगळ्यांसंग मस्त मजा केली.
आणि आईकडे जाऊन आईलाच काम लावून आल्या, नुसतं त्यांनाच काम करायला लावत होती. ही नुसती बसून झोपायची रात्री आणि सकाळी उशिरा दहा अकरा वाजता उठायची, तिथनं नाश्ता करायची, परत झोपायची, परत दोन वाजता उठायची, परत जेवायची, परत झोपायची, परत चार वाजता उठायची आणि चार वाजता उठल्यावर परत चहा व्हायचा.
हा, ये जेलस फील आहे.
जेलस फील नाही आहे, जे माझ्या अंदाज अंदाजानुसार ती मला जातानीच कम्प्लिटली म्हणली होती की मी माझ्या आईकडे जाणार आहे, कुणी मला डिस्टर्ब करायचं नाही आणि डिस्टर्ब केलं तर हुशार राहायचं.
जळ हा जळ जळ पूर्ण आराम करणार.
आणि दुस तिसरी गोष्ट की माझ्या आईकडे मी फुल आराम करायला चालले, तिथं कसल्याही प्रकारचं काम करणार नाही, काय करणार नाही. त्याच्या अंदाजावरून मी तुम्हाला सांगितलं हिनं काय काय केले असं.
हम्म.
कराय का नाही, कराय का नाही? हा हा हा
अजिबात नाही.
मम्मी
अजिबात नाही.
नाही.
मम्मी
ठीक आहे, माझ्या सासूबाईंना फोन करून विचारूनच घेतो मी तसं, त्याचा काय विषय नाही.
तिथून पाणी सांडलं की ग, तिथून पाणी सांडलं की.
आणि काय झालं कुठं?
कागद आहे त्यो. जागो बघा कसा येड्यात काढायला सुरुवात केली आहे ना. पाणी सांडले म्हणतोय आणि तिथं कागद भिजवलाय सगळा, टिश्यू पेपर शान्या.
सगळं पुसून गेले.
बर, तर पोरांच्या सुट्ट्या चालू आहेत, पोरं फुल Enjoy करायला आहेत. पण आपल्या नोकरीत, सरकारी नोकरीत आराम नाही, कामच कामं आहेत.
प्रतुल्याची दहावी चालू आहे फक्त.
आणि माझा मोठा मुलगा प्रतुल्य यावर्षी दहावीला आहे, तर त्याचे क्लास चालू आहे, त्यामुळे त्याला ह्या सुट्ट्यांमध्ये कुठेही जाता आलेलं नाही. त्या कोल्हापुरातच होता आणि फक्त आमचा जागो फक्त मुंबईला जाऊन आलेला आहे आजीकडं. आजी पण येणार आहे दोन तीन दिवसानंतर. आम्ही यात्रेला जाणार आहे, आमची यात्रा आहे त्यासाठी. आणि बाकीचं सगळं मजेत आहे, सगळे छान आहे.
यात्रेचा Vlog करायचा.
आणि जमलं तर मी यात्रेचा Vlog करणार आहे, तर प्लीज आठवणीने सगळ्यांनी बघा, Enjoy करा, कारण की Vlog हा खूप छानच होणार आहे. पूर्ण फुल फॅमिली आमची, माझ्या बहिणी वगैरे आहेत, माझे भाऊ वगैरे आहेत, चुलत भाऊ वगैरे आहे, त्यामुळे Enjoy फन जबरदस्त असणार आहे. तर मी करणार आहे Vlog जमलं तर, असं डेफिनेटली सांगत नाही की होऊ शकतोय का, कारण की काही सिच्युएशन्स आहेत त्याच्या पुढं, तर त्यातनं जमलं तर शंभर टक्के करणार. आणि तुम्ही पण बघायचा ते Vlog जर झाला तर बरं का. आता हां, तर स्वाती काय बनणार आहे वाटतं, बघा जरा काय का मला बोलवलीस का? हां
मी बोलवली नाही, मी म्हणलं यात्रा करणार आहे मस्त मजेत.
बरं बरं, म्हणजे यात्रा करणार आहे आम्ही, मस्त मजेत यात्रा करणार आहे आणि मजेत जाणार आहे, मजेत येणार आहे.
हा, या वर्षीची ट्रिप आहे आमची फक्त यात्रा.
तर होय, यावर्षी फक्त आम्ही कुठं फिरायला गेलो नाही, काय नाही काय नाही, कारण की इलेक्शन ड्युटी होती, बंदोबस्त बऱ्याच ठिकाणी जाऊन करून आलेलो आहे, त्यामुळं सुट्टी भेटलेली नाही. त्यामुळं फक्त स्वाती माहेरी जाऊन आली, जागो मुंबईला जाऊन आला, मी आणि प्रतुल्य दोघं ह्याच घरात होतो. मस्तपैकी आमच्या दोघांचे हाल झालेले आहेत, ते हाल मी तुम्हाला दाखवणार होतो कशी आमची परिस्थिती होती, पण काय करायचं जाऊ दे, ते काय बरं वाटलं नाही मला. उगाच बायकोला द्यायची आणि लवकर चार दिवस लवकर यायची, आणि आयुष्य आयुष्यभर तर नाही पण हे वर्षभर तर मला म्हटले असते तुमचा आता Vlog Vlog बघितला आणि मला कसं तरी वाटलं आणि मग मी लवकर आले, मग हे टोमणे सहन करायची ताकद नाही आता आपल्यात, बरोबर.
येऊन दाखवलंय, कळलं का?
बघा अजून पण आहेच बघा, एक दिवस फक्त फक्त एक दिवस लवकर आलेले आहे, फक्त एक दिवस लवकर आलेले आहे सरप्राईज देण्यासाठी मला.
येऊन दाखवलंय. एक दिवस नाही, चार दिवस अगोदर आले. अजिबात नाही, नाही
आणि आता हे आत्तापासून चालू झालेलं आहे, आता ही पुढच्या वर्षी माहेरी जाऊच तर हे टोमणं मला सहन करायला लागते, तुम्हाला पण करायला लागते ना मित्रांनो.
जाऊन आले म्हणून लवकर आले.
ज्यांना ज्यांना सहन करायला लागते ना अशा गोष्टी, प्लीज मला कमेंट करून सांगा बरं का. तर एवढासा एक छोटासा Vlog होता.
मी करते ना कमेंट, मी करते ना
हा तर हे हो छोटासा Vlog होता. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि असंच आमच्या बरोबर नेहमी राहा.
आयुष मामाच्या गावाला आलाय मजा करायला.
होय, आयुष्य आमचं आलेलं आहे इकडे मामाकड.
काय काय केलं मग मामाच्या गावाला? होय आयुष?
मामाच्या गावाला काय काय नाही, मामाकडे आलाय नुसताच.
मॅच खेळतोय. काय काय केला मजा? क्रिकेट.
हा, क्रिकेट खेळायचं त्याला खूप छंद आहे, तर क्रिकेट खेळायला आहे.
क्रिकेट.
तर चला आता हा Vlog इथंच बंद करतो. भेटूया नवीन Vlogला नवीन दिवशी. तर स्टे ट्यून विथ अस. जय शिवराया.